नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR. कोचाई बोरमाळ ग्रामपंचायत हद्दीतील पारसपाडा येथे मरणही ओशाळले. गावात मशानभूमी नसल्याने मृत महिलेचे अंत्यसंस्कार भर पावसात प्लास्टिक पकडून करण्यात आले. ही घटना किती दुर्दैवी आहे, पहा एक रिपोर्ट. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ ग्रामपंचायत हद्दीतील पारसपाडा येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गावात स्मशानभूमी नसल्याने एका मृत महिलेचे अंत्यसंस्कार खुल्या मैदानातच करण्यात आले, तेही भर पावसातच. पावसापासून चितेला वाचवण्यासाठी प्लास्टिक पकडून अंत्यसंस्कार करण्याची वेळ मृतकांच्या कुटुंबियावर आली. ही घटना केवळ त्या कुटुंबापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण जिल्ह्याच्या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. अनेक गावांमध्ये आजही स्मशानभूमी नाही आणि असलीच तर तिथपर्यंत रस्ते नाहीत. जिल्ह्याच्या निर्मितीला जवळजवळ अकरा वर्षे पूर्ण झाले असली तरी तळागाळातील नागरिक अजून स्मशानभूमीच काय, अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. या गावातील लोक मृत्यूनंतरही मरणयातना भोगत आहेत आणि दुर्दैव म्हणजे प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि शासन या सगळ्यांकडून या प्रश्नाकडे होत असलेले दुर्लक्ष कायम आहे. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.